आज अखेर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आज पीक विमा अखेर बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर आज दुपारी एक वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात या जिल्ह्यांमध्ये वाटप जे सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर सर्व जिल्ह्याची यादी, त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहे. तर या जिल्ह्यांमध्येच आता खरीप पीक विमा त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे. तुमचा पीक विमा अप्रुव्हल झाला की नाही लवकरात लवकर चेक करून घ्या. तर त्यामध्ये आता जे काही वाटप जे सुरू होणार आहे, पुणे, जळगाव, कोल्हापूर, महाबळेश्वर, मालेगाव, नाशिक, सांगली, सातारा, सोलापूर, त्यानंतर जे काही जिल्ह्यांचा इथं समावेश आहे सांताक्रूज, डहाणू, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, बुलढाणा, ब्रह्मपुरी, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर उर्वरित जे काही जिल्हे आहेत तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये अखेर पीक विमा जमा झालेलाच आहे. तर यावरती सुद्धा ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे, की तुमचा खरीप पीक विमा अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झाला. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की रब्बी पीक विमा कोणत्या तारखेपर्यंत मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून रब्बी पीक विम्याचं स्टेटस चेक करू शकता की तुमचा पीक विमा अप्रूव्हल आहे की पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे. जर तुमचा पीक विमा अप्रूव्हल फॉर पेंडिंग दाखवत असेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये रब्बी पीक विमासुद्धा जमा होणार आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला एकही रुपया मिळालेला नाही. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला किती क्लेम सोयाबीन, कापूस, तूर यासाठी किती पीक विमा मिळालेला आहे. यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला पी एम किसान आणि नमोचे पैसे मिळत नसेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर नवीन नोंदणीसुद्धा सुरू झालेली आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.